नमस्कार. आज श्रावण शुद्ध चतुर्दशी. आज आपण श्री समर्थ रामदासांचा दासबोधामधील एक अभंग पाहणार आहोत. हरिर दाता हरिर भोगता ऐसे चालते तत्वता, ये गोष्टीचा आता विचार पहावा. सकळ करता परमेश्वरू आपला माईक विचारू, जैसे कळेल तैसे करू जगदांतरे. श्री समर्थ रामदास ईश्वराचा महिमा इथं सांगताना दिसतात. त्यांच्या मते तो कोणालाही कळलेला नाही. त्या ईश्वराने तो कळावा म्हणून आपला कृपाळूपणा आयांच्या ठिकाणी वाटलाय. आईचे कृपाळूपण पाहिल्यावरच प्रत्यक्ष ईश्वरही किती कृपाळू आहे हे कळते. श्री समर्थ लोकांनी उदास न होता ईश्वरी सत्तेकडे लक्ष द्यावे असे म्हणतात, कारण सृष्टीत होणारी प्रत्येक गोष्ट त्याच्याच इशाऱ्यावर चालते. त्याचबरोबर हेही लक्षात ठेवायला हवे की पृथ्वीमध्ये जेवढी शरीरे आहेत तेवढी सारी ईश्वराचीच मंदिर आहेत. शरीरामुळे जीव सुख भोगतात. पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे, नाना सुखे येणे द्वारे प्राप्त होती. सर्व जगात ईश्वरी सत्ता वाटलेली आहे. ईश्वराच्या कलाने सर्व सृष्टी चाललेली आहे. प्रत्येक वस्तूत तो अंतर्यामी वास करतो. त्याच्या कलेनेच वस्तूंची हालचाल होते. मूळ पुरुषाची सत्ता सर्व ठिकाणी वावरते. त्याच्या एका अंशाने जग चाललेले आहे. तो जगदीश सृष्टीचे व्यवहार चालवत आहे. अनेक देहात तो एकटाच आहे. त्याने हा देह उच्च हा नीच असा विचार कधीही केलेला नाही. कोणीकडून तरी कार्य चालू राहावे एवढेच त्याचे पाहणे असते. जगात घडणाऱ्या प्रत्येक घटनेमागे ईश्वराची सत्ता काम करते असे सतत भान ठेवणे यालाच ईश्वराचे अनुसंधान असं म्हणतात. अनुसंधानामध्ये स्वतःचा विसर पडणे हे ध्यान होय. स्वतःचा संपूर्ण विसर पडून ध्यान परिपक्व झाले की ते ज्ञान होय. ध्यान आणि ज्ञान एकरूप होतात. जन्माला आलेल्या शहाण्या माणसाला भगवंताच्या सत्तेची खूण प्रत्ययाला येते. तो ज्ञानमय आहे. त्याला ईश्वराच्या अस्तित्वाचे ज्ञान झालेले असते. उपासनेच्या वेळी कोणी वासना मनात धरली तर ती नष्ट होत नाही. वासनेमुळे मन अधोमुख राहते. ते ऊर्ध्वमुख झाल्याशिवाय ईश्वराचा महिमा हा कळतच नाही.
अंतरात्मा हा द्रष्टा आणि साक्षी आहे, त्याला आपण ओळखायला पाहिजे. सज्जनांची संगत ठेवावी, निरूपणे ऐकावी. अनुमानला त्यामुळे धक्का पोचतो. प्रत्यक्ष अनुभव आला की समाधान मिळते. मूळ संकल्प तो हरिसंकल्प, मूळ मायेमधील साक्षेप तोच. संकल्प सोडून द्यावा म्हणजे परब्रह्म पावते. उपासना आणि ज्ञान यात भेद नाही, तारतम्य आहे. उपासनेचा परिपाक म्हणजे ज्ञान. कर्मामध्ये सामर्थ्य आहे. जो जो कर्म करील त्याला सामर्थ्य प्राप्त होईल, परंतु कर्मांना अनुसंधानाचा आधार पाहिजे, कारण कर्ता तो जगदीश्वरच आहे. म्हणून समर्थ सांगतात की कोणतीही चळवळ केली तरी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, कारण भगवंताची सत्ता सर्वत्र विभागलेली आहे. तो स्वतः वेगळेपणाने काहीही करीत नाही, इतरांकडून आपल्या सत्तेने कर्मे घडवून आणतो. म्हणून शेवटी समर्थ म्हणतात की भगवंत जसा दाता आहे तसाच तो भोगताही आहे. ही वस्तुस्थिती दुर्लक्षिता येणारच नाही. याचा व्यवस्थित विचार केला पाहिजे. तोच सकळ करता आहे. आपण काय माईक आहोत, त्यामुळे आपले कर्तेपणही माईकच आहे, खोटे आहे. म्हणून जगाच्या अंतर्यामी ईश्वर जेवढे ज्ञान देईल तेवढे समजून जे कर्म करता येईल तेवढे करावे. भगवंता एवढे, अंतरात्म्या इतके चपळ व परब्रह्मा इतके निश्चल दुसरं काहीही नाही. हे कळण्यासाठी पायरी पायरीने चढूनच मुळापर्यंत जावे आणि स्वानुभव आल्यावर ते पहावे. चोखामेळा म्हणतात, चोखट चांग चोखट चांग एक माझा पांडुरंग. धन्यवाद. मी वाचक पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.